छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मूर्तिजापूर बार्शीटाकळी मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे रुग्णसेवेबद्दल नेहमीच काळजीपूर्वक लक्ष देत असतात. विधानसभेमध्ये आज त्यांनी अकोला जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये M R I Tesla machine तीन यावर प्रश्न उपस्थित केलाय. नक्की काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया. अकोला जिल्हा शासकीय महाविद्यालय आणि सर्वोच्च रुग्णालयामध्ये उपचारासाठी दररोज शेकडो रुग्ण येत असतात. M R I three Tesla machine तेथे नसल्यामुळे रुग्णांची गैरसोय होते. हे मशीन खरेदी करण्याचा प्रस्ताव दोन हजार सतरामध्ये वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्य विभाग यांच्याकडे पाठवण्यात आला असून सदर मशीन खरेदीसाठी शासनानं दहा कोटी नव्वद लाख इतका निधी दिला होता. परंतु मशीन खरेदी न करता हा संपूर्ण निधी परत गेला. निधी परत जाण्याचं नेमकं कारण शोधून संबंधितांवर कारवाई करावी अशी विनंती विधानसभा अध्यक्ष यांनी आमदार हरीश पिंपळे यांनी सभागृहात लक्षवेधी मांडली आहे.
अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदयाला प्रश्न आहे की दोन दोन वर्ष आरोग्याच्या संदर्भात असलेल्या आमच्या अकोला जिल्ह्यात बुलढाणा, वाशिम, अमरावतीहून पेशंट येतात आणि कोण्या देशात, कोण्या राज्यात, कोण्या जिल्ह्यात असं नाही की प्रतिसाद भेटत नाही मशीनले, ते मशीनसाठी. आणि हे असं उत्तर देतात सभागृहाले, सभागृह दिशाभूल करून राहिले. अध्यक्ष महाराज, माझा प्रसिद्ध प्रश्न आहे की इतक्या महत्वाच्या असलेल्या मशीनसाठी दोन वर्ष उशीर का लागला आणि लागला याच्यात कोण दोषी आहे? जर दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केल्या जाणार का? आणि दोन वर्षात ज्या पेशंटचं नुकसान झालं, आज पेशंट गरीब गरीब श्रीमंत सगळे लोक तिथे जीएमसीला येतात. आज त्या लोकांना बाहेर चार चार पाच पाच हजार रुपये लाईन लावून त्यांना पेशंटला तपासासाठी त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी द्यावं लागतात. तर त्यांचं जे आर्थिक नुकसान झालं असेल अशा सगळ्यांचं दोन वर्षात जे तुम्ही उशीर केला अशा सगळ्यांनी बाहेर जिथं मशीनवर ट्रीटमेंट केली असेल त्याची तपासणी केली अशा सगळ्यांचं भुगतान तुम्ही देणार आहे का? आणि दुसरी गोष्ट, ज्या लोकांनी उशीर केला, टेंडर आलं नाही म्हणता दोन वर्ष, इथं तर एवढे ठेकेदार आहे की दहा दहा वेळे दहा दहा कंपन्या, वीस वीस कंपन्या, फॉरेनच्या कंपन्या येऊन राहिल्या आणि तुम्हाला हे जे उत्तर दिलेलं आहे की प्रतिसाद भेटला नाही, अशा या इथं बसलेल्या या समोरच्या अधिकाऱ्याने जे तुम्हाला गलत ब्रिफिंग केलं यांच्यावर तुम्ही कारवाई करणार काय?
ठीक आहे, उत्तर घेऊ दे, बसा.
अध्यक्ष महोदय, ही व्यवस्था आपण पहिल्यांदा हाफकिन जीव औषध निर्माता महामंडळाकडे सोपवली होती आणि त्यावेळा अनेक वेळा त्यांनी दिरंगाई केली वगैरे वगैरे, त्यामुळे आपण ते कमी केलं. नंतर आपण वस्तू प्राधिकरण केलं, आपण डीनना अधिकार दिले, हे सगळं ठीक आहे. आता यामध्ये एकवीस आठ दोन हजार वीस, तीन अकरा दोन हजार एकवीस आणि पंधरा एक दोन हजार बावीस या तिन्ही वेळा निवेदन निघाले, त्या प्रति प्रतिसाद मिळाला. हे फक्त मशीन हे सिमेन्स किंवा फिलिप्स हे दोनच कंपन्या बनवतात आणि त्याच कंपन्या चांगल्या आहेत. आता मी काय सांगितलं की बाबा हे आता एक दीड टेस्ला मशीन हे केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री स्वास्थ्य योजनेमध्ये हे आता आलेलं आहे. आता थ्री टेस्लाला आपण आता प्रशासकीय मंजुरी पंचवीस
बसा जरा, उत्तर तर होऊ दे. असं काय करता?
पंचवीस कोटीला आता प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. लवकरात लवकर
उत्तर पूर्ण होऊ दे. अहो, उत्तर तर पूर्ण होऊ दे. बोला.
लवकरात लवकर याची खरेदीची प्रक्रिया आम्ही पूर्ण करू.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.